गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
नवी मुंबईत ड्रग्ज रॅकेटचा पर्दाफाश, पोलीस दलातील तिघांवर कारवाई. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. नवी मुंबईत अंमली पदार्थाच्या तस्करीमागे पोलीस दलातील काही कर्मचाऱ्यांचाच हात असल्याचे समोर आल्यानंतर शहरात खळबळ उडाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने केलेल्या कारवाईत दोघा पोलीस कर्मचाऱ्यांना ताब्यात घेण्यात आले असून एकावर निलंबनाची कारवाई होण्याची शक्यता आहे. अलीकडचेच नेरुळ परिसरातील विदेशी गांजा ची मोठी तस्करी उघडकीस आली होती. या प्रकरणाच्या तपासात अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या असून परदेशातून ड्रग्ज नवी मुंबईत आणून स्थानिक विक्रेत्यांपर्यंत पोहोचवणारे रॅकेट सक्रिय असल्याचे उघड झाले आहे. विशेष म्हणजे या तस्करीला पोलीस दलातील काही व्यक्तींकडून संरक्षण मिळत असल्याची चौकशी स्पष्ट झाले आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या आदेशानुसार 3 सदस्यीय विशेष पथक स्थापन करण्यात आले. या पथकाने केलेल्या तपासातून तिघा पोलीस कर्मचाऱ्यांचे नाव पुढे आले असून त्यांनी एका ड्रग्ज तस्करांकडून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नावाने तब्बल 10 लाख रुपयांची मागणी केल्याची माहिती मिळाली आहे. चौकशी दरम्यान या प्रकरणाचा संबंध शहरातील एका उद्योजकाच्या मुलाशी असल्याचेही उघड झाले आहे. या युवकावर संशय आहे की तो JN पार्टीमागे परदेशातून ड्रग्ज मागवून शहरात वितरित करत असून या प्रकरणात त्याच्या विरुद्धही लवकरच कारवाई होण्याची शक्यता आहे. दरम्यान पोलीस आयुक्तांनी या प्रकरणात दोषी आढळणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. नवी मुंबईला अंमली पदार्थमुक्त करण्याचा आमचा निर्धार आहे आणि कोणत्याही भ्रष्ट व्यक्तीस गय केली जाणार नाही असे भारंबे यांनी म्हटले आहे. शहरात ड्रग्ज विरोधी मोहीम अधिक प्रभावीपणे राबवण्यात येणार असून पोलीस दलातील स्वच्छता आणि जनतेचा विश्वास टिकवण्यासाठी आयुक्तांनी अतिरिक्त उपाययोजना करण्याचे संकेत दिले आहेत.